एकदम स्वादिष्ट अशी ही भाजीची रेसिपी आज पाहणार आहे. तर डब्यासाठी पण तुम्ही ही बनवू शकता. कशी झटपट बनवायची ती पूर्ण रेसिपी या व्हिडिओमध्ये दाखवली आहे. तर या मिरचीपासून पकोडे पण बनवले जातात. तर ही अशी दही मिरचीची रेसिपी आज आपण पाहणार आहेत. करूया रेसिपीला सुरुवातच. या पद्धतीने या नऊ मिरच्या घेतलेल्या आहेत. मोठीवाली मिरची सहज मार्केटमध्ये उपलब्ध आहे. तर यापासून पकोडे वगैरे बनवले जातात. तर आपण यापासून मिरचीची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहे. मिरच्या पहिल्यांदा स्वच्छ धुवून पुसून घेतलेल्या आहेत. नंतर ह्यामधून अशा कट करून घ्यायच्या, त्याच्या बिया वगैरे काढून घ्यायच्या नाहीत. आता ह्या सर्व मिरच्या या पद्धतीने चिरून झालेल्या आहेत. तर आपण भाजी करण्यासाठी गॅसवर कढई ठेवली. कढईमध्ये एक चमचा भरून तेल घालून घेतलेले. तेल तापल्यानंतर जिरे आणि मोहरी अर्धा अर्धा चमचा घालून घ्यायचे. मोहरी छान तडतडल्यानंतर आपण यामध्ये अर्धी वाटी कांदा घालून घेणार आहे. एकदम बारीक असा चिरलेला हा कांदा या ठिकाणी घालून घेतलेला आहे. कांदा थोडासा भाजून झाल्यानंतर आलं आणि लसूण पेस्ट घालून घ्यायची. परत एकदा छान असं परतून घ्यायचं आहे. कांदा, आलं, लसूण छान असं भाजून घ्यायचं आहे. यामध्ये पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, एक चमचा धने जिरे पूड आणि अर्धा चमचा गरम मसाला पावडर घातलेली. एवढ्या कमी साहित्यात ही तयार होणारी दही मिरचीची रेसिपी आणि खूप झटपट तयार होती. अगदी दहा ते बाराच मिनिटात ही दही मिरचीची रेसिपी तयार होती. नंतर आपण सर्व मसाले परतून घेतल्यानंतर ह्या कट केलेल्या हिरव्या मिरच्या पण घालून घेतलेल्या. मिरची आणि हे मसाले सर्व छान असं परतून घ्यायचं एकदा. खूप चविष्ट अशी ही रेसिपी तयार होती. ह्या मिरच्या फारशा तिखट नसतात, त्यामुळं तुम्ही यामध्ये थोडंसं लाल तिखट पण घालू शकताय. आता आपण यामध्ये एक वाटी भरून गरम पाणी घालून घेतलेले.
पाणी थोडंसं कोमटच घालून घ्यायचं म्हणजे भाजीची चव बदलत नाही. आता आपण याच्यावर झाकण ठेवून देणार आहे. कढईवर झाकण ठेवल्यानंतर तीन ते चार मिनटं ही मिरची छान शिजवून घ्यायची. गॅसची फ्लेम एकदम लहानच ठेवायची, म्हणजे लहान गॅसवर मिरच्या पटकन शिजून निघतात. तीन ते चार मिनटानंतर या मिरच्या छान शिजल्यात का पाहायचं आहे उघडून. आता आपण यामध्ये पाणी पूर्ण आटल्यानंतरच दही घालून घेणार आहे. तर अर्धी वाटी भरून फेटलेलं दही या ठिकाणी घालून घेतलेले आणि दही घातल्यानंतर छान चमच्याने हलवून घ्यायचे. तर परत एकदा आपण या कढईवर झाकण ठेवून देणार आहे. तर या पद्धतीने परत एकदा दोन मिनिटाची वाफ काढून घ्यायची. तुम्ही पाहू शकता पूर्ण रेसिपी दहा ते बारा मिनिटातच तयार होती. खूप छान चविष्ट अशी ही भाजीची रेसिपी तयार होती. फुलक्याबरोबर भात वरण सोबत याची चव खूप छान अप्रतिम अशी लागते. भाकरीबरोबर तर एक नंबरच चव लागते या मिरचीच्या भाजीची रेसिपी. तर या पद्धतीने ही रेसिपी एकदा नक्की करून पहा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.